शिरपूर येथे 1 डिसेंबर 2024 पासून आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या वाणीतून श्री शिव महापुराण कथेसंदर्भात पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आहे. तसेच ST महामंडळ शहादा डेपो मॅनेजर यांना निवेदन देण्यात आले. बस सेवा जास्तीत जास्त उपलब्ध करावी. शहादा येथील उपस्थित प्रमुख श्री श्यामभाऊ जाधव, श्री राजेंद्र अग्रवाल, डिगीशेठ, यशवंत चौधरी, बबलू भैया अग्रवाल, राहुल चौधरी, सागर चौधरी, प्रशांत कदम, गणेश राजे पाटील, जयेंद्र चव्हाण, विजू चौधरी, सन्नी सोनार व सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद पार पाडली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Shri शिवाय नमस्तुभ्यम. प्रखर शिवभक्त कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले हे शहाद्याहून 50 किलोमीटर असलेले सुवर्णनगरी शिरपूर येथे कथावाचनसाठी येत आहेत. 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर रोजी होणारा हा कार्यक्रम, या कार्यक्रममध्ये 60 एकर जागेत भाविकांसाठी भव्य पंडालाची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था व ज्या भाविकांना खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी खुर्चीची व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आलेली आहे. भोजनाची व्यवस्था, अल्पोहाराची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सर्व सुखसोयी तिथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या सर्व भागातील, शहादा तालुक्यातील व आपल्या जिल्ह्यातील सर्व भाविकांना नम्र विनंती की जास्तीत जास्त संख्येने या कथाश्रवणाचा लाभ घ्यावा व आपले जे काही योगदान असेल तन धन मनाने ते जास्तीत जास्त आपण आयोजक समितीकडे द्यावयाचे आहे. इथून बसची व्यवस्था सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून जास्ती बसच्या व्यवस्था करण्यात असे निवेदन आम्ही विनंती त्यांना केलेली आहे. त्याचप्रमाणे तिथं येताना जास्त थंड असल्यामुळे आपल्यासोबत उबदार कपडे, शाल, स्वेटर वगैरे जास्तीत आणण्याचा आपण प्रयास करावा, कारण आजूबाजू शेत असल्यामुळे थंडी जास्त राहील. त्याचप्रमाणे आपल्यासोबत एक ताट, एक ग्लास आणि एक खाली पिशवी सोबत आणावी, जेणेकरून डिस्पोजलचा वापर कमीत कमी होऊन ते जे कचरा संकलन आहे ते आपल्या पिशवीमध्ये करता येईल, अशी हे भाविकांना आयोजकांकडून नम्र विनंती करण्यात येत आहे. तरी भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून जे काही आपल्या परीने फुल फुलाची पाकळी योगदान असेल तो जास्तीत जास्त देऊन आयोजकांना सहकार्य करायचे आहे, ही नम्र विनंती. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमः पार्वती पते, हर हर महादेव.
शिरपूर येथे प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण कथा ही दिनांक 1/12/24 ते 7/12/24 या रोजीपर्यंत होणार असून त्यासाठी राप शहादा आगारातील अतिरिक्त बसेस शिरपूरसाठी प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी सर्व प्रवाशांनी, तालुक्यातील सर्व प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त एसटीने प्रवास करावा. तसेच रापा शहादा येथील बसस्थानकावर स्टॉल लावण्यात आले असून जसे प्रवासी गर्दी झाल्यास बसेस सोडण्यात येणार आहेत, याची सगळ्या प्रवाशांनी नोंद घेण्यात यावी. शिरपूरवरनं येण्यासाठी बसेसची, शहाद्याकडे येण्यासाठी सायंकाळी बसेस सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रापा शहादा आगाराला श्री शिवपुराण कथा कथा उत्सव समिती यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे अतिरिक्त बसेस उपलब्ध करून देण्यात येतील.